Renuka Arts निर्मित स्पर्श दोन हजार चोवीस या दृकश्राव्य दिवाळी अंकासाठी मी स्वाती सुरंगळीकर नागपूरहून कविता सादर करते. शीर्षक आहे Khambir. ताठ उभा तरुवर, ताठ उभा तरुवर खडकाच्या टोकावर, ताठ उभा तरुवर खडकाच्या टोकावर, तिथे फुलले जीवन, तिथे फुलले जीवन निसर्गाचा चमत्कार. आनंदाने आकाशात विहरती फुले पाने, आनंदाने आकाशात विहरती फुले पाने, भार पेलते सुखाने, भार पेलते सुखाने झाड किती हे प्रेमाने, भार पेलते सुखाने झाड किती हे प्रेमाने. अशा झाडात मजला, अशा झाडात मजला दिसतो Khambir बाप, अशा झाडात मजला दिसतो Khambir बाप, कुटुंबाच्या सुखासाठी कष्ट झेलतो अमाप, कुटुंबाच्या सुखासाठी कष्ट झेलतो अमाप. सोसुनिया ऊन वारा, सोसुनिया ऊन वारा जपतो हा कसोशीने, सोसुनिया ऊन वारा जपतो हा कसोशीने, करी सांभाळ सर्वांचा, करी सांभाळ सर्वांचा ममतेच्या असोशीने, करी सांभाळ सर्वांचा ममतेच्या असोशीने. झाड सांगे माणसास, झाड सांगे माणसास येता स्थिती विपरीत, झाड सांगे माणसास येता स्थिती विपरीत, कधी सोडू नका धीर, कधी सोडू नका धीर, करा संघर्षाने मात. आहे जीवन अवघे, आहे जीवन अवघे सुख दुःखांनी भरले, आहे जीवन अवघे सुख दुःखांनी भरले, समतोल जे राहिले, समतोल जे राहिले भवसागरी तरले, समतोल जे राहिले भवसागरी तरले, भवसागरी तरले. धन्यवाद.